मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
प्रत्येकच घरी उत्सव व्हावा होत असतो असा हा देखना सोहळा आहे. जन्माला आलेल्या मुलाला, मुलीला तिच्या जन्माबद्दलची कृतज्ञता तिनं कोण्या भाषेत व्यक्त करावी आणि त्या कृतज्ञते व्यक्त करता त्या परिवाराचं जगणं किती सोज्वळ असावं या गोष्टीची कारण मीमांसा मांडणारा नामदेवरायांचा अभंग आहे. विवाहाची दोन कारणं शास्त्रकारांनी सांगितली. एक, इंद्रियांचं नियमन होण्याकरता विवाह आणि सत्प्रजा उत्पन्न होण्याकरता विवाह. कशाकरता विवाह करतात? आपल्या पूर्वसुरींनी त्या विवाहाची कारणं शोधताना आपल्याकडे दिलेली आहे. पण बालक जन्माला आल्यानंतर तिकडे जरा असं जरा बालक जन्माला आल्यानंतर आपण त्या बालकाबद्दलची कृतज्ञता नेहमीच व्यक्त करतो की देवानं आमच्या कुळामध्ये कुलदीपक दिला, ही कन्या दिली. पण तिनंही म्हणावं की सद्गुणी परिवारात, सद्विचारी सात्विक परिवारात माझा जन्म झाला. इथं मुलांचे उत्सव करणारे बरेच आहेत, पण त्या जन्माला आलेल्या मुलानं सुद्धा त्या जन्माचा उत्सव करावा असा हा अभंग आहे. नामदेवरायांनी स्वतःच्या जन्माचा उत्सव केला. आमचं भाग्य आहे. धन्य माझा जन्म, धन्य माझा वंश. महाराज कृतज्ञता व्यक्त करतात, मी ज्या घरात जन्माला आलो तो परिवार, ते कुळ कसं आहे. नामदेवरायांनी कृतज्ञता व्यक्त केली. कुळ कसं असावं याचा विचार विठ्ठलपंतांचं वर्णन करत असताना आपल्याला त्यांच्या चरित्रामध्ये आढळतो. ज्ञानी रूपस सुकुलीन तरणा साधू तपस्वी असा, विद्यावंत विचारशील सुचिता सौजन्य सिंधू तसा, गांभीर्यादी गुणे सदा विलससी सत्पात्र भाग्यामा, जामाता हरिने दिला न करिता सायास ते आश्रमा. एखादा जावई शोधताना राहू द्या माऊली, तिकडे नेलं तर मला विक्षेप होणार नाही. जरा एकदा शूट करून घ्या म्हणजे त्याचा आवाज येईल मला. विठ्ठल विठ्ठल.
वर्णन केलं जन्माचं, काय असावं त्या जन्मामध्ये? इको कमी करत जा बोलताना. ज्ञानी, पहिल्यांदा तो मुलगा ज्ञानी असावा, ती बालिका ज्ञानी असावी आणि जगताला, त्या कुळाला, त्या मुलापर्यंत ज्ञान पोहोचवण्याचा विवेक असावा, तर त्या जन्माला धन्यता मिळते. ज्ञानोबारायांच्या जन्माला धन्यता मिळाली. भक्ती आणि ज्ञान वैराग्यावडी वसती उघडी तुझ्यांगी, मूर्तिमंत चारी जन्म हिच्या उदरी, म्हणून स्वीकारी आज्ञा माझी. विठ्ठलपंतांना सांगितलं, रे बाबा, तू लग्नाला नकार देऊ नको, सिद्धेश्वराचं स्वप्न आहे, तुला विवाह करावा लागेल. कधी कधी आपल्या पोटी येणारी संतती आपल्या कुळाचा उद्धार करणारी जन्माला येत असते. तुमच्या कुळाच्या उद्धाराकरता तुमची पोरं जन्म घेणार नाही, पण जगदोद्धाराकरता आदिशक्ती मुक्ताबाई, विश्वमौली ज्ञानोबाराय, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका महाराज तुमच्या पोटी जन्माला येणार आहे. म्हणून स्वीकार आज्ञा माझी. म्हणजे ज्ञानोबारायांचा मुक्ताबाईचा जन्म व्हायला कारणीभूत विठ्ठलपंतांची तीर्थयात्रा आहे, आईनं केलेली उपासना आहे, केलेल्या 1.25 लाख परिक्रमेचं पिंपळाच्या वृक्षाला अश्वत्थाला जे प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य आहे ना, ते मुक्ताबाईंच्या जन्माला कारणीभूत आहे. शिलवान मुलगा जन्माला येतो आईच्या पुण्यानं, विद्वान मुलगा जन्माला येतो बापाच्या पुण्यानं, उदार मुलगा जन्माला येतो वंशाच्या पुण्यानं आणि भाग्यवान मुलगा जन्माला येतो स्वतःच्या पुण्यानं. आज केलेलं पाप आज गीता माऊली म्हणते, पण कर्माचं फळ भोगायला तुम्ही पारतंत्र्यामध्ये. उन्मत्त मुलगा जन्माला येतो आईच्या पापानं, मूर्ख मुलगा जन्माला येतो बापाच्या पापानं, दारिद्री मुलगा जन्माला येतो वंशाच्या पापानं आणि अभागी मुलगा जन्माला येतो स्वतःच्या पापानं. आज केलेलं पाप, आज केलेलं पुण्य उद्या तुम्हाला मला आडवं येणार आहे. त्यामुळं मुलगा जन्माला येण्याकरता जर पुण्य करत असाल तर कुलम पवित्रा जननी कृतार्था किंवा माता यस्य पतिव्रताम पिता यस्य सुचिर्भूतो. आईनं पातिव्रतेचं पालन करावं आणि बापानं सुचिरभूत असावं, तिथं बालक सद्गुणी जन्माला येतो. कुठेही कसं जन्माला येईल, पोरं तो कोंबडीला असतात, पण कोंबडीच्या पिलाचं कोणी वर्णन करत नाही. ते अख्खा उकरडा तो का म्हणे तशी कोंबड्याची कोका, त्या कोंबडीचं चालणं नाही आवडतं मला. काय वजनात चालते महाराज, एक एक पाऊल एक एक पाऊल, अख्खा उकरडा उकरत चालते जीवनभर. नाही नाही, माझ्या पोरांच्या कामाला येईल, माझ्या पोरांच्या कामाला येईल. ऐक माऊले, कोई बिल्ली ले गई, कोई चिल्ली ले गई, सब हो गए बाटा बाट. हे कम्प्युटर टेक्नॉलॉजीचं युग आहे. इथं मुलगा सद्गुणी असावा आणि तुमच्या कुळाला त्याने धन्य आहे. त्या मुलीनं म्हणावं, माझं भाग्य आहे, मी वानखेडे परिवारात कुळात जन्माला आली. जो सागर नावाचा मला देवाने बाप म्हणून दिला, ज्याला बाप म्हणायची संधी दिली, जी माझी प्रियंका माऊली देवानं मला दिली मुक्ताबाईनं, मुक्ताबाईची सेवा करणारा हा परिवार आहे. माझा जन्म त्या परिवारात झाला, माझं भाग्य आहे. नामदेवराय म्हटले, आमचं भाग्य आहे की देवाची सेवा करणाऱ्या भगवान विष्णूच्या उपासक असलेल्या परिवारात आमचा जन्म झाला.
महाराजांच्या चरित्रात थोडासा आपल्याला जावं लागेल. तशी आपली पोरं आपल्याला धन्यता देतील का माहिती नाही. ब्रिलियंट पिढी महाराज. तुफान बदललेला काळ आहे. कृत, त्रेता, द्वापार आणि कली चार युगामध्ये जितकी माणसाची उंची कमी झाली, जितकं आयुष्य कमी झालं, त्याच्या हजारो पटीनं विचार कमी झालेले. त्यावेळेला सद्गुणी बालक घडवणं काळाची गरज आहे. काय सांगता आणि कोणाला सांगता? कलियुगाचं वर्णन करत असताना ते शकून बघा तुम्ही. पृथ्वीमध्ये दादा एक अद्भुत होईल, बहीण भावा दोघा जणाचा विवाह लागेल. 5 वर्षाची कन्या भ्रतार मागे, 6 वर्षाची कन्या गर्भीन राहील. ऐका या कलियुगाची थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. भ्रतारा सोडून घरोघर फिरतील नारी. ऐसा शकून दादा ऐका निर्धारी. दारोदार सांगायला आले तुम्हाला मला, ही पिढी आहे, या पिढीचा सांभाळ करावा लागेल तुम्हाला. हे उद्याचं भविष्य आहे या देशाचं. जेव्हा जेव्हा चीनचं आणि भारताचं जमलं नाही, इतकं दुभंगलं, तसा आपला ओरिजिनल वैरी चीनच आहे. मी मोटरसायकल घेऊन आलो होतो कीर्तनाला राजदूत, आणि शेखर भाऊ त्या कीर्तनाला आले होते. माझी आणि शेखर भाऊची पहिली भेट. म्हणजे आताच्या 17 ते 18 वर्षा अगोदरची घटना सांगतोय तुम्हाला. मोटरसायकल घेऊन बाबा या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. शक्ती मुक्ता. कीर्तन झालं, शेखरभाऊंची भेट झाली आणि मला घरी आणलं पहाटे. शेखरभाऊंच्या आईने माझ्या जीवनातला मला सगळ्यात भारी कपडा दिला होता शर्ट शिवायला. मी नेहमीच सांगायचो शेखरभाऊ, सगळ्यात भारी कपडा घातला तो शेखरभाऊच्या घरचा घातला भाऊ पहिला. सोनं घालायची वेळ आली आयुष्यात पहिल्यांदा. चैतन्य महाराज देगलूरकरांचा काला होता. माझ्या गळ्यात अजून सुद्धा ती माळ आहे. गळ्यात सोनं नाही. शेखरभाऊंनी एकदम आमच्या ज्ञानोबाला सांगितलं, मी मला महाराजांना काहीतरी माळा घेऊन आल्या. म्हटलं, भाऊ, हे तुमची किंमत सोनं, नाणं, चांदी याच्यावर नाही, तुम्ही भरभरून प्रेम दिला आम्हाला. नितांत प्रेम करणारा हा परिवार. आणि आम्हाला सुद्धा आमच्या जीवनात एखादा उपक्रम असेल, काही कार्यक्रम असेल, घरगुती कुठलाही आनंदाचा प्रसंग असेल, या परिवाराची कायम आठवण होते. वैकुंठवासी गजानन बाबांचं पूज्य स्मरण करून आज त्यांनी आपल्या घरातल्या नातीला, आपल्या नातवांना झालेल्या या कुलाचार जोपासणाऱ्या कन्येला आपण आशीर्वाद देण्याकरता आज गुप्त रूपाने इथं आपली उपस्थिती आहे. त्या आशीर्वादाची प्रतीती या मुलीच्या आयुष्यात भविष्यामध्ये येणारच आहे, यात शंका नाही. बाबांच्या चरणी प्रणाम करतो, मातोश्री ताराबाईंच्या चरणी प्रणाम करतो आणि ज्यांना नातू झाला ते आदरणीय शेखरभाऊ, राजेश दादा, त्यांचा संपूर्ण परिवार, ज्यांना कन्यारत्न प्राप्त झालं ते आदरणीय सागरदादा, सौ प्रियंकाताई आणि मुलीचं आज 3 महिन्याची ती होते, पण सोयीनं कीर्तन हे माझ्या जन्म झाला तिचा त्यावेळेला शेखरभाऊंचा मला फोन आला, तुम्हाला कीर्तन करावं लागेल, भले ते तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा करा. मग ती आता 3 महिन्याची झाल्यानंतर हा कीर्तन सेवेचा योग माझ्याकडे येते. मी संपूर्ण परिवाराला मनापासून या आनंदाच्या प्रसंगाच्या शुभेच्छा देतो. सेवेला प्रारंभ करतोय. आज त्या कार्यक्रमाला ज्यांची पवित्र उपस्थिती आहे, श्रद्धेय परमनामधारक परमपूजनीय महामंडलेश्वर आचार्य जनार्दन हरिजी महाराज, महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणिपात. आज वेळात वेळ काढून आपली सगळी कार्यक्रम या परिवाराकरता बाजूला सारून आदरणीय श्रद्धेय माझे श्रीगुरु हरिभक्त परायण मुक्ताबाई सेवेमध्ये ज्यांचं आयुष्य जात आहे आणि ज्यांच्या सेवेचा वसाच आयुष्यभर आम्हाला आईसाहेबांनी सांभाळून घ्यावं हा आहे, असे आदरणीय श्रद्धेय श्रीगुरु रवींद्र बाबा हरणे, आदरणीय भक्ती किशोरदासजी महाराजांच्या प्रेमातून आशीर्वाद द्यायला उपस्थित असलेले त्यांचे सगळे प्रतिनिधी, लक्ष्मण बापूंच्या आश्रमातून पाल या ठिकाणून आलेले पूजनीय महाराज आशीर्वाद द्यायला आले. खंडोबावाडीत नेहमीच भाऊंच्या माध्यमातून जाण्याचा योग येतो, तिथं मी कीर्तनही केलं. पुण्यतिथीला मला असं वाटतं महाराजांच्या मी एक कीर्तन केलंय, भाऊंनी निमंत्रित केलं होतं. तिथून आदरणीय आलेले पवन कुमारजी महाराज, महाराजांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, प्रणाम करतो. उपस्थित संत सज्जन मायबाप, या भागातलं पाकिस्तानला चीन, जेव्हा जेव्हा चीनचं आपलं दुभंगलं तेव्हा या देशातली सगळी संत महापुरुष सीमेवर गेले भारताच्या आणि चीनच्या. ते हसत होते चीन सैनिक, साधू पाठवले म्हणे युद्ध करायला. त्यावेळेला तिथं संत महात्मे बनत होते, अरे आमच्या आता शस्त्रने म्हणून असता पत्थर सारे स्वर लावून मृदंग लावा, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, भक्त बनेगी सेना. तुम्ही या भारतातल्या पोरांचा नाद करू नका, हे तुम्हाला दिसायला सामान्य आहे, पण यांच्या हातातला दगड सुद्धा बॉम्बचं काम करू शकतो. ती मर्दाची बच्चे आहे, शिवछत्रपतींची वारसदार आहे, श्रीराम प्रभूचे उपासक आहे. तुम्ही नाद करू नका त्या पोरांचा, ही भारतातली पोरं आहे. त्यांच्या हातातला दगड सुद्धा बॉम्बचं काम करतो. का? त्यांना विश्वास आहे तरुणावर.
आणि तो तरुण या देशाला तारू शकतो, पण तो संस्कारी झाला तर, आचार विचार संपन्न झाला तर. किती ब्रिलियंट आहे पिढी. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. 15 दिवसापूर्वीची घटना आहे. मला 7 वर्षाचा मुलगा आहे. माझ्या मुलाचं नाव स्वरूप आहे. चांगल्या शाळेत शिकायला MSMला मलकापूरला, प्रचंड हुशार आहे, पण शाळेत नाही, घरी. एक दिवस माझ्या मोठ्या भावानं माझ्या पोराला एक फटका मारला बाबा. मग तो रडायला लागला. त्याने मला फोन केला, मला आप्पांनी मारला. आमच्या मोठ्या भावाला तो आप्पा म्हणतो. म्हटलं मारू दे, मारलं तर आपण बाबांना सांगू. फोन कट केला. संध्याकाळी माझे दादा म्हशीची धार काढायला गोठ्यात निघाले. माझ्या घराच्या पलीकडच्या रोडला माझा गाई म्हशींचा गोठा आहे. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. म्हशीची धार काढायला गोठ्यात जाताना एक मुलगा त्यांच्यासोबत आणि आमचे दादा गेले आणि त्यांनी ते वगारू सोडलं म्हशीचं. ती लाऊकची म्हैस होती, पण ते बच्चे घेत नव्हती, पाय उचलायची. आमच्या दादाच्या लक्षात आलं बहुतेक वगारू सुटलेला असेल त्यानं, जाऊ दे, ती काही दूध द्यायची नाही म्हणे. ते बच्चे घेत नसल्यामुळे त्यांनी ते वगारू बांधून टाकलं. दुसऱ्या दिवशी पहाटे त्या म्हशीनं दूध दिलं. दुसऱ्या दिवशी दुपारी पुन्हा माझ्या पोराचं काहीतरी चुकलं. आमच्या दादाने त्याला दुसऱ्या दिवशी सुद्धा फटका ठेवला. दुसऱ्या दिवशी फटका ठेवता बरोबर माझं पोरग माझ्या मोठ्या भावाला म्हणत होता, आप्पा म्हैस आज सुद्धा संध्याकाळी दूध देणार नाही म्हणते. तेव्हा आमच्या दादाच्या लक्षात आलं, वगारू सुटलं नव्हतं, यानं सोडलं होतं. ब्रिलियंट पिढी महाराज, नाद करू शकत नाही तुम्ही त्या पोरांचा. काय बोलतील, कल्पनेच्या बाहेरची पोरं आहेत. मी शिक्षक पेशातला माणूस आहो. माझ्या वेळेला इंटर्नशिप लागू होती. डीएडचा अभ्यासक्रम झाल्यावर 6 महिने एखाद्या शाळेवर शिकवावं लागायचं. त्यावेळेला सरकार सेवा मानधन द्यायचं 1500 रुपये. माझं संभाजीनगरला, पूर्वीचा औरंगाबाद, तिथं डीएड झालं आणि फुलंब्री तालुक्यात सोनारी नावाचं गाव आहे, मी तिथं शिकवायला गेलो. आता मेसचं जेवण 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 कंटाळा आलेला. ज्यांनी मेसचं जेवण जेवलं त्यांना माहिती आहे ते किती वाईट आहे. त्यांनी तोंड श्राद्ध, पिंडदान, ते तेरवी, कोणताही कार्यक्रम असो, आम्हाला जर पंगत चांगली दिसली समजा मी बसायचो, कारण भूकच तितकी लागायची. ते मेसपेक्षाही परवडलं बा. पण ते अभ्यासक्रम झाला आणि शिकवायला आलो सोनारी नावाच्या गावात. तिथं एक दिवस, एक महिना झाला होता मला येऊन. मी म्हटलं, का रे बाळू, एका पोराला म्हटलं, मला खूप भूक लागली गड्या, काही आणलंय का तू डब्यात? तो म्हणे मग. त्यानं डबा आणला. मी उघडला, साजूक तुपात भिजलेली पुरणाची पोळी. एक घास तोडला, त्याला म्हटलं, अरे वा, माझ्या आवडीची येतं. पुरणपोळीचा एक तुकडा, एक घास खाल्ला. त्याला म्हटलं, किती छान बनवली रे आईनी पुरणपोळी, असं वाटते पूर्ण संपवून टाकावी. तो म्हणे, खा ना तुम्ही. अरे म्हटलं, मी तर पूर्ण खाईल बाबा, पण तुला जर कोणी घरी विचारलं डबा कोणी खाल्ला, तो म्हणे तुम्ही खाओ, मी सांगेल कुत्र्याने खाल्ला.
मला कुत्रा म्हटल्यावरही तुम्ही इतके हसू शकता. जमाना बदल गया. तुम्हाला त्या पोरांना काहीतरी चांगलं द्यावं लागणार आहे, सांभाळावं लागणार आहे, शिकवावं लागणार आहे. वैभवलक्ष्मीची पोथी वाचता वाचता जिचं आयुष्य चाललं तिनं सत्प्रजा उत्पन्न करायचं स्वप्न पाहावं. श्रीमंत होण्याकरता पोथी वाचता या देशात. अरे पोथी वाचून कोणी श्रीमंत झालं असतं तर सरकारनं कर्जमाफी केल्यापेक्षा दोन दोन पोथ्या आपल्या घरात दान केल्या असत्या ना. ज्या वेळेला तुमची संस्कारिक मुलगी एखाद्या घरी नांदायला जाईल, या विशाल महाराज खोलीची प्रार्थना आहे कीर्तनात बसलेल्या महिलांना, तुमच्या पोरीचं लग्न लागेल, औक्षण कराल तिचं, पदरानं तिचे डोळे पुसाल, कुळाचा खळा तिच्या मुखात घालाल, लाड कोड कौतुक कराल, तोंडावरून चेहऱ्यावरून तिचा हात उताराल, नजर उताराल तिची, हाताला धरून तिला गाडीत बसवाल. एवढ्यावरती लेकबाय बिद्या करू नका. या सावद्यातली आई लेकबाय बिद्या करत असेल त्यावेळेला गाडीत बसलेल्या नवरदेवाच्या आईला, तुमच्या मुलीच्या सासरकडून आलेल्या महिलेला म्हटली पाहिजे, तुमच्या पोरीच्या सासूला म्हटली पाहिजे, ताई थोडा वेळ थांबा, जाऊ नका, मी घरात जाऊन आले, तुम्ही घरात पळत जा, कुठेही जाऊ नका, देवघरात जा आणि वेल्वेटच्या कापडात गुंडाळलेला विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ त्या मंडपात आणा आणि तुमच्या लेकीच्या सासूच्या हातात द्या आणि तिला म्हणा, बाई ही गरीबाची पोरगी असेल या गावातली, पण ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करणारी लेक तुमच्या घराची सून होते, तुमच्या घराचं गोकुळ केल्याशिवाय माझी लेक. याला म्हणता आचार, याला म्हणता विचार. की तुम्हाला तुमचा जन्म धन्य म्हणावा लागला. महाराज म्हटले काय दिलं? अहो जे कोणालाच मिळालं नाही ते मला मिळालं, म्हणून मी माझ्या परिवाराला धन्यता देतो. काहींचं जीवन कर्माने धन्य आहे, काहींचं जीवन जन्माने धन्य आहे, पण माझं जीवन जन्माने धन्य आहे आणि माझं जीवन कर्मानेही धन्य आहे. का धन्य आहे? धन्य माझा जन्म का धन्य आहे त्याचं कारण, तसं तर नामदेवरायांचा जन्मच भाग्याचा आहे. त्यावेळेला नामदेवरायांचा जन्म झाला त्यावेळेला गलूत टोपी घेऊन प्रत्यक्ष देव आला महाराज. त्याचे प्रमाण आपल्याकडे. पंचवर्ष नामा झाला, विठोबा शासी आला, विठोबा शासी आला, विठोबा शासी आला.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.